झाल्या तिन्ही सांजा, करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. प्रीतीच्या दरबारीच येणार सरदार, मायेच्या मिठीचा त्यांच्या गळ्यात घालीन हार. घालू कशी मी साद, होईल गाजा वाजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. झाला तिन्ही सांजा, करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. भेटीत रायाच्या सांगेन मी सार, सोसवेना बाई मला यौवनाचा भार. भेटीत रायाच्या सांगेन मी सार, सोसवेना बाई मला यौवनाचा भार. बिलगुन बसावी संगुला सारजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. झाला तिन्ही सांजा, करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग.